T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची आणि पंचक्रोशीची यात्रा हनुमान जयंतीच्या दिवशी असते. या यात्रेच्या नियोजनासाठी आज उरुळी देवाची येथील जागृत देवस्थान श्री कालभैरवनाथ मंदिरात मिटिंगचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वानुमते यात्रा उत्साहात आणि आनंदात करण्याचे एकमुखी ठरवण्यात आले. यावेळी यात्रेच्या निमित्ताने असणारा छबिना, तमाशा आणि कुस्त्यांचा जंगी आखाडा या बाबतीत सविस्तर चर्चा करण्यासाठी मिटिंगचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामस्थांनी आपापली मते यात्रा कमिटी समोर मांडली आणि सर्वांच्या मान्यतेप्रमाणे छबिन्याचा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि देखणा करण्यासाठी आलेल्या सूचनांचा विचार करून योग्य वेळेत हा कार्यक्रम करण्याचे ठरवले. येणाऱ्या प्रत्येक ढोल लेझिम खेळासाठी रोख रक्कम आणि देवस्थानच्या वतीने सन्मानचिन्ह देण्याचे ठरवण्यात आले. दिनांक एकोणीस तीन दोन हजार चोवीस रोजी तमाशा पंढरी नारायणगाव या ठिकाणी जाऊन यात्रेसाठी तमाशा ठरविण्यात येईल असे जाहीर करण्यात आले. तसेच सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील निकाली कुस्तीचा आखाडा घेण्यात येणार असून त्यात अनेक जंगी आणि निकाली कुस्त्यांचा आखाडा होणार आहे. त्यात शेवटी कुस्ती इनाम रुपये एक लाख रुपयांची असणार असून त्यासोबत श्री काल भैरवनाथ देवस्थान ट्रस्टची मानाची गदा देण्यात येणार आहे. उत्सव काळात लाईट डेकोरेशन, मंडप, कुस्ती आणि छबिन्यासाठी बसण्याची व्यवस्था तसेच स्क्रीन आणि कॅमेरे, सेक्युरिटी गार्ड, दर्शन बारी अशा अनेक गोष्टींवर सविस्तर चर्चा करून निर्णय घेण्यात आले. यात्रेच्या काळात उरुळी देवाची गावात दोन दिवस चिकन आणि मटन तसेच दारूची दुकाने पूर्णपणे बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच या दोन दिवसात कोणतेही फ्लेक्स, डीजे, बॅनरबाजीवर पूर्णपणे बंदी असून सर्वांनी या गोष्टीचे पालन करण्याचे ठरवण्यात आले आहे. उरुळी देवाची गावच्या मंदिराचा आणि गावाचा संपूर्ण जुना इतिहास शोधून त्याची डॉक्युमेंटरी तयार करण्यात यावी यासाठी मान्यता देण्यात आली असून लवकरच गावचा जुना इतिहास सर्वांना समजणार आहे. यात्रा काळात हनुमान जयंती आणि श्री कालभैरवनाथ मंदिरातील अभिषेक आणि महापूजा सालाबादप्रमाणे करण्यात येणार आहे. अशा पद्धतीने अनेक छोट्या मोठ्या गोष्टींवर सविस्तर चर्चा करून निर्णय घेण्यात आले आणि उरुळी देवाची आणि पंचक्रोशीतील ही यात्रा उत्साहात आणि आनंदाने साजरा करण्याचे ठरवण्यात आले. यावेळी उरुळी देवाची आणि पंचक्रोशीतील खालील मान्यवर उपस्थित होते. श्री कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री दत्तात्रय भाडळे मास्तर, उपाध्यक्ष वसंत भाऊ भाडळे, शासन नियुक्त नगरसेवक भगवान भाडळे, नगरसेवक राकेश तांगडे, पंचायत समिती सदस्य राजीव भाडळे, माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन अनंत भाडळे, होळकरवाडी तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष बाबूराव झांबरे, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, चेअरमन माऊली भाडळे, माजी सदस्य रविनाना भाडळे, माजी सदस्य बाळासाहेब भाडळे, उद्योजक उमेश आप्पा भाडळे, पैलवान नितीन नाना भाडळे, पैलवान संपत भाडळे, चेअरमन लक्ष्मणदादा झांबरे, लाला भाडळे, नानासाहेब पठारे, भाऊसाहेब झांबरे, सोपानदादा भाडळे, रवींद्र सातव, तुकाराम राऊत, राकेश तांगडे, निलेश महाराज भाडळे, बाळासाहेब भाडळे, आकाश भाडळे, रवींद्र झांबरे, गोविंदा उताडे, आतिश भाडळे, सौरभ पिंजन, दादा पाटील भाडळे, उत्तम बहुले, अरुण शेठ बहुले, पप्पूतात्या तांगडे, आदित्य कामठे, सनी भाडळे, अनिल भाडळे, तुषार भाडळे, अरविंद भाडळे, हरिभक्तपरायण अशोक महाराज भाडळे, सागर अबडावे, ओंकार पानसरे तसेच देवस्थानचे मानकरी आणि पुजारी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.